राजमाता जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं राजर्षी शाहू शिक्षण संस्था इनाम धामणीच्या वतीनं आज राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात पार पडला. विठ्ठल पाटील पॉलिटेक्निक इनाम धामणी इथं पार पडलेल्या या सोहळ्यासाठी नाथ संस्थांचे मठाधिपती हरिभक्त परायण गुरुबाबा औसेकर, विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी, अध्यक्षस्थानी सहकारी मजूर संस्था फेडरेशनचे चेअरमन सतीश बाबा देशमुख, संस्थेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सदर सोहळ्यात श्रीमती उर्मिला देशमुख कोथरूड, शिल्पा पाटील अंकलखोप, श्रीमती कविता माळी राहणार नरवाड, श्रीमती तारुबाई नांगरे राहणार यमाजी पाटलाची वाडी, रंजना घाडगे राहणार कडेपूर, सुनीता उपाध्याय राहणार सांगली, विमल तारळेकर राहणार विटा, श्रीमती कुसुम पवार राहणार कवठेमंकाळ, श्रीमती सुमन पवार राहणार इस्लामपूर, रंजना गौड राहणार मिरज, श्रीमती दिदाबाई चव्हाण राहणार जत आणि अरुणाताई पाटील राहणार तासगाव आदींचा राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर, पुरस्कार विजेत्यांचे नातेवाईक, कुटुंबीय आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाहूया.
गोष्टींना सामोरे गेल्या अशा शिल्पा शिवाजी पाटील यांच्या मी या कार्यक्रमास स्वागत करतो. त्यांच्यासोबत आलेले सर्व कुटुंब, त्यांच्यासोबत सर्व मित्रपरिवार. घराची किती धनसंपदा असली तरी मुलांना आपल्या स्वबळावर स्वतःचे अस्तित्व दाखवून दिले पाहिजे, त्यांचा स्वाभिमान बाणा असला पाहिजे. यासाठी सातत्याने उर्मिलाताई माऊलींनी प्रयत्न केले. तसेच त्यांनी त्यांना ज्या पद्धतीनं प्रेम केलं, त्यांच्यावर जे संस्कार केले, त्याच पद्धतीनं माझ्यावरही प्रेम केलं, मलाही तसेच संस्कार घडवलं, मलाही त्यांच्या मुलासारखं सांभाळलं. त्यांच्यामुळे मी आज उपयोगावर बोलू शकतो. अशा आपल्या माऊली उर्मिला यांचं मी या ठिकाणी
सर्वच कष्ट आहेत जगात. अशी कोणी आई नाही ज्याचा काही मुद्दाम सांगतो आणि थांबतो. एक आईला एक मुलगा अतिशय चिडला. म्हणलं, तुला काय पाहिजे एकदा बोल, पण सारखं किरकिर लावू नको. सांगितलं, आई म्हणाली, फक्त एक आज्ञा, आज रात्री तू माझ्या बेडवर झोपायचं. एवढंच का? होय. मग उद्यापासून तू बाजूला राहणार का? हा, मग मान्य आहे. म्हणजे काही करू नको मला, फक्त आजच्या रात्री माझ्या बेडवर झोप. मुलगा झोपला. आईने एक ग्लास पाणी घेतला, गादीवर वतलं. थोड्या वेळाने तो असा झोपेत झाला आणि एक ग्लास पाणी ओतली. तो इकडे सरकला, तो तिकडे सरकला, तिने चादर घेतली अंगाखाली आणि ओतली. तो गाढ झोपेत आला. ती म्हणाली, काय चावटपणा चाललाय, पाणी ओतायलास रात्रभर? तू असंच लहानपणी सू करत होतास, पण आम्ही कधी तक्रार केली नाही तुला. एक रात्र सहन होत नाही पाण्याची, आणि तुझ्या सूची आम्ही आयुष्यभर सोसलो. अशी आई असते आणि अशा आईचा आम्ही सन्मान करण्याचा प्रयत्न करतो. जेवढा आमच्या निदर्शनास आलं किंवा आमच्या आयुष्यात असं आलं तर अशा आईचा आम्ही सन्मान आता केलेला आहे. मी तुम्हाला सर्व आईची ओळख सांगितलेली आहे. आमच्या परीनं आम्ही करण्याचा आमच्या संस्थेच्या वतीनं करतो आणि जिजाऊंचा आदर्श समाजापुढे ठेवण्याचा प्रयत्न करतो. पत्रकार बंधू आम्हाला सहकार्य करतात, समाजात ते येत राहतात. अशा अनेक घटना आहेत की आई एक दुर्दैवानं त्यांच्या काकू वारल्या तारळेकरांच्या.
यानंतर माननीय श्री सतीश बाबा देशमुख यांचा सत्कार. माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी यांचा सत्कार. पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये राजमाता जिजाऊ आदर्श स्मरणिकेचे प्रकाशन होत आहे. यानंतर सौ शिल्पा शिवाजी पाटील, 2 नंबरचा पुरस्कार सौ शिल्पा शिवाजी पाटील, राहणार अक्कलकोट, तालुका पलूस. श्रीमती कविता अंबाजी माळे यांचा सन्मान होत आहे. स्वतःच्या पायावर उभं करण्यात त्यांचा वाटा आहे. अशा या आदर्श माता पारुबाई बाबा नांगरे यांचा सत्कार संपन्न होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दोन्ही मुलं सरकारी खात्यात नोकरीस आहे. अशा या आदर्श माता यांचा सन्मान होत आहे.
अशा सुनीता उपाध्याय यांचा सन्मान राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्काराने होत आहे. श्रीमती कुसुम महादेव पवार, राहणार कवठेमहांकाळ यांचा सन्मान होत आहे. राजमाता
जरा असं या.
सौ रंजना सूर्यकांत गौड, राहणार मिरज या आदर्श मातेचा
इकडे निम्मे तिकडे या.
सत्कार संपन्न होत आहे.
तुम्ही जरा पुढे हा या.
राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्कार देऊन राहणार कासगाव केला जात आहे.
हा एक कार्यक्रम वेगळा, समाजाच्या एक हृदयाला स्पर्श करणारा हा कार्यक्रम आहे. राजकारण म्हणून काही जणांना इव्हेंट मॅनेजमेंट करायचं असतं आणि ती प्रथा फार वाढली आहे. पण खऱ्या अर्थानं समाजाच्या भावना, समाजातलं एक दुसऱ्याचं नैतिक ऋण, संबंध हे वृद्धिंगत व्हावे यासाठी मात्र कोणी प्रयत्न केल्याचं मला काय आढळलेलं नाही. मग राजकारण अधिकाऱ्यांना मोठा इव्हेंट मॅनेजमेंट करायचं, माणसं गोळा करायची, वेगवेगळ्या करायचं आणि आपलं नाव करायचं, ते काम तिथं झालेलं नाही. हे माझे मित्र आहेत, जरा व्यासपीठावर म्हणून जरा मर्यादेने बोलतोय, अन्यथा मित्र म्हणून आमचं फार चांगल्या पद्धतीने विचारची देवाणघेवाण त्या ठिकाणी होत असते. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आई म्हणून जे काय असतं त्याच्या बाबतीत दोन शब्द बोलणं निश्चितपणानं अपरिहार्य आहे. आई माझ्या इस्लाम धर्मात लिहिलेलं आहे, आई ज्यावेळेस की प्रसव वेदना होत असतात आईला आणि त्या प्रसव वेदना होत असतात त्यावेळेला ती आ म्हणून एक जे अहंकार करते, हुंकार घेतो तोंडात. माझ्या धर्मात लिहिलेलं आहे की तुम्ही आयुष्यभर कसलीही कितीही मोठी सेवा केला तरी त्या एका आहाच तुम्ही ऋण फेडू शकत नाही. एवढी मोठी आई, त्याला म्हणतात आई. खऱ्या अर्थानं आई बाकी सगळ्याच आया करत असतात. कुणी स्वतःवर कमी, कुणी स्वतःवर जास्त आपलं जे काय कर्तव्य आहे ते पार पडत असतं. परिस्थिती असते त्यानुसार आई करत असते. पण परिस्थिती असताना आईने कधी मुलाला काही कमी पडू दिलं, संस्कार द्यायला कुठे कमी पडली किंवा बाकीचा सांभाळ करायला आयुष्यात शिदोरी द्यायला कुठे कमी पडली असं कुठं बघायला मिळालं. ह्याला म्हणतात आई.
माझ्या धर्मात तर म्हटलेलं आहे, स्वर्गात जायचं असेल तुम्हाला तर दोन मार्ग आहेत. एक तर बाप आणि आई. बापाला म्हणजे स्वर्गाचं दार आहे, बाप म्हणजे स्वर्गाचं दार आहे तुमच्यासाठी. त्या दाराचं संरक्षण कसं करायचं, ते कसं अबाधित ठेवायचं, ते तुमच्यासाठी कठोर पुढं नाही, ते बघायची जबाबदारी तुमची आहे. म्हणजे बापाच्या मर्जी सांभाळायला पाहिजे, बाप खुश असला पाहिजे. पण लगेचच सांगितलेलं आहे, आई स्वर्ग आईच्या पायाखाली आहे म्हणजे स्वर्ग आईच्या पायाखाली का पायाखाली? स्वर्गाची सुद्धा काही किंमत नाही आईच्या पायाखाली, म्हणून ते आईच्या पायाखाली. आणि म्हणून तुम्ही आईला किती खुश ठेवता तुमच्या आयुष्यात, तिची मर्जी कशी राखता, यावर तुमच्या स्वर्गातल्या जाण्या नाही जाण्याचा प्रश्न अवलंबून.
त्या हृदयातनं निघतो. म्हणून अनेक संत महात्म्यांनी स्त्रीबद्दल एक आदर्शयुक्त उद्गार हा काढलेला आहे. आज काकाजींचा फोन आला 4-5 दिवसापूर्वी आणि बाबा आपण यायला पाहिजे, थोडी कार्यक्रमाची व्यस्तता दौरे वगैरे असल्यामुळे, पण आईचा पुरस्कार आणि आईचा आशीर्वाद मिळणार आहे म्हटल्यानंतर मी म्हटलं हा कार्यक्रम जर आपण सोडला तर आयुष्यातली आपली खूप मोठी चूक होणार आहे, खूप मोठी चूक होणार आहे. आणि त्या अनुषंगाने आज इतका हा चांगला हा कार्यक्रम त्यांनी घडवून आणला. आणि हा कार्यक्रम घडवून आणल्यानंतर हा समाजामध्ये आज पेपरच्या माध्यमातून असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून असेल, हा कार्यक्रम आज समाजापुढे तिथे जाणार आहे. म्हणजे सत्कार केल्याने हा काय होतो, त्यांचा सन्मान केल्याने काय होतो, कारण असं सांगितलेलं आहे, अतिथी देव जसं आपल्या घरात कोणी आल्यानंतर आपण त्यांचा सत्कार आपण करतो, आणि त्याचप्रमाणे आज माझ्यापेक्षा वयाने मोठे असलेले, ज्ञानाने मोठे असलेले किंवा आज या माता ज्या आहेत, इतका त्यांच्या मागे एक अनुभव असतो, तो अनुभव आज या इतकी मोठी सगळी मंडळी आणि तळागाळापासून काकाजींनी ह्या सर्वांना एका माळेमध्ये त्यांना बांधलेलं आहे, एका माळेमध्ये बांधलेलं आहे. म्हणून शास्त्रात अजून एक चाणक्य नीतीमध्ये त्या ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे, जगातला सर्वात मौल्यवान, नीट ऐका, जगातला सगळ्यात मौल्यवान बरं का जर काय अलंकार असेल, कोणता हिरा असेल तर त्याला स्त्री अलंकार हा सांगितलेला आहे. कारण स्त्री ही चारित्र्याने शोभते, स्त्री शालीनतेने शोभते, स्त्री ही नम्रतेने शोभते, स्त्री ही लज्जेने शोभते, स्त्री कशाने शोभते तर त्या पतीच्या सेवेमुळे मात्र ती शोभते. म्हणून आपल्या धर्मामध्ये स्त्रीच्या बाबतीमध्ये तिला भार्या शब्द वापरला आहे, अर्धांगी शब्द वापरलेला आहे, अर्धांगी, भार्या, आणि तदनंतर अजून एक शब्द तो वापरलेला आहे पत्नी. तीन शब्द वापरलेले आहेत. एक पत्नी आहे, एक भार्या आहे, एक अर्धांगी आहे. तीन शब्द सांगितलेले आहेत. भार्या शब्दाचा म्हणजे प्रपंचाचा भार जी घेऊन जिथे वाहत असते ती स्त्री मात्र भार्या सांगितलेली आहे. म्हणून पती हा कितीही जरी तो असेल पण पत्नी विना कसा आहे तर तो सुना सुना सांगितले जाते. नदी आहे पण नदीत पाणीच नाही हो. नदी आहे, कोरडी फक्त पडलेली आहे, पण नदीला पाणीच नाहीये तर नदीचा उपयोग नाहीये. आणि त्याचप्रमाणे पुरुष आहे पण पुरुषाला स्त्रीच नाहीये तर त्याच्या आयुष्याला, संसाराला शोभा नाही, उदासपणा येतो. लक्षात घ्या, ऐश्वर निघून जातो, ऐश्वर निघून जातो. किती एखादा पुरुष आयुष्यामध्ये धन संपत्ती मात्र कमवू दे, पण तिथे जर स्त्री नसेल उदासपणा तिथे जाणवतो. लक्षात घ्या.